Samarjit Ghatge यांनी Hasan Mushrif यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळ कर्जवाटप मुद्द्यावरून त्यांनी Hasan Mushrif यांना घेरलेला आहे. कर्जवाटप यादीतील मुस्लिम नावाला आक्षेप घेण्यात आलाय. माझूक जकीर मुल्ला नाव मराठा समाजात कधी आलं असा सवाल Samarjit Ghatge यांनी मंत्री मुश्रीफांना केलाय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देण्याच्या मुद्द्यावरून Samarjit Ghatge यांनी मंत्री Hasan Mushrif यांना डिवचलेलं आहे. कर्ज उपलब्ध करून दिलेल्या व्यक्तीच्या नावांमधील माझूक जकीर मुल्ला नावाला Samarjit Ghatge यांनी आक्षेप घेतलाय. मराठा समाजात माझूक जकीर मुल्ला नाव कधी आलं असा सवाल Samarjit Ghatge यांनी केलेला आहे. दरम्यान मराठा समाजाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून दिले जातं असं मंत्री मुश्रीफ यांनी सोशल मीडियावरून माहिती दिलेली होती.
Zee twenty-four Taas.